अनिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण?
गण पाच जोड्या आहेत आज.
पाच जोड्या आणलेल्या आहेत. कुठली खरेदी आपल्या आजची?
सर्व केत्या.
खेत्याची खरेदी. तर आपल्या दावणीवर व्यवहार कसे होतात?
हे वार दोन दिन आकलून पैसे जे बेना राहिले तेच द्यायचे.
दोन दिवस आकलून पैसे. बरोबर. सध्या बाजार कसे भरतायत आपले?
बाजार बरा चालताय.
बाजार चांगले. बरोबर. तर आपल्याकडे आज कोणत्या कोणत्या जोड्या आलेल्या आहेत आपण?
माडवी गावरान दोघी प्रकारे.
माडवी आणि गावरान आणलेले आहेत. आपल्याकडे जो व्यवहार होतो एक रुपयावर होतो.
एक रुपयावर होतो.
बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावली आपण ही?
यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे.
आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
द्याय घ्यायला होतील ना कमी जास्त. मग हो, दाताला कर्जात आहे दोघं.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहेत. दाताला कसे दोघे? दाताला हे दोघी करतात आहेत.
हो, गाडा वक्कर आकलून पैसे, सर्व गॅरंटी राहील.
काय गॅरंटी दोघांची? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होतील.
काही मागणी वगैरे कोणी कितीपर्यंत?
हा मागताय त्यांना साठ एकसष्ट पर्यंत मागताय.
साठ एकसष्ट पर्यंत. ही बाजूची काय किंमत यांची?
त्यांचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी.
हो, द्याय घ्यायला बी करून दोन चार पाच हजार कमी.
द्या घ्यायला दोन चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
मग दाताला कर्जात आहे दोघं.
दाताला कसे दोघे? दाताला दोघे करतात आहेत. काय गॅरंटी?
हो, गाडा वक्कर आकलून पैसे, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. पासष्ट हजारला मागितले गेली.
मागितले गेले.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत ते.
मग
बरोबर. मित्रांनो जोडी पण चांगली आहेत. प्रत्येक जोडीच्या माध्यमातून आपण छोटू शेठ आणि अनिल शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे. आणि यांच्याकडे ज्या जोड्या असतात मित्रांनो, ही खेत्याची खरेदी असते आणि क्वालिटीच्या जोड्या असतात शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. या जोडीचे काय किंमत यांची दोघांची?
त्यांचे पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न.
बस, कमी जास्त होतील.
द्या घ्यायला अजून कमी जास्त होणार आहे. दाताला हे एक सहा दात एक करदात.
तो सहा या करदा ते
काय गॅरंटी दोघांची?
गाडा वक्कर आकलून पैसे, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण एकदम.
कोण एका सोडत ना, काही टेन्शन नाही.
मित्रांनो लहान मापाचे पण आहेत. जसा शेतकऱ्याला जसा बजेट असेल तसं या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. हे गावरान आहे का?
हो, गावरान.
काय किंमत आहे यांची?
हे सिंगल सिंगल आहे. हा साधा ते हा पूर्ण झालाय.
सिंगल सिंगल आहे. हा एक सहा दात आहे बाजूचा आणि हा इकडचा गावरान हा हा पूर्ण झालेला आहे.
हो, दोघांचे सांगायला पासष्ट हजार.
काय किमती दोघांच्या मग? जोडी घेतली तर आणि सिंगल सिंगल घेतले तर पस्तीस पस्तीस.
हो, सिंगल सिंगल पस्तीस पस्तीस.
दाताला हे एक सहा दात एक करदात.
हा सहा आहे. हो, सर्व गॅरंटी राहील.
कामाची गॅरंटी दोघांची पूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक गाडा वक्कर आकलून पैसे.
बरोबर. तर मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत. माडवी गावरान जोड्या आलेल्या आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर अनिल शेठ आपला नाव नंबर सांगा.
अनिल शेठ, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो तीन.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता जोड्या मागून दाखवतो मी. जोड्या वगैरे चांगल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण. शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पहा, आता हे सिंगल सिंगल जोडी घ्यायची तर जोडी बी घेऊ शकतात. इकडे एक एक लहान मापाची, यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. बाकी इकडे पण एक जोड आहे, हे पण मागून पोटून पाहू शकता तुम्ही. हे पण चांगली संपूर्ण कामाची गॅरंटी असली ही मोठ्या मापाची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे. सांगायच्या किमती असतात. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पूर्ण दावाने या ठिकाणी भरलेली मित्रांनो, शेतकरीला परवडेल. शेठ आपलं नाव नंबर सांगा बरं.
छोटू शेठ फरकांडे, पंच्याण्णव झिरो बत्तीस पंच्याऐंशी तीनशे बारा.
मोबाईल नंबर. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो आणि जर तुम्ही जी जोडी सांगितली त्यामध्ये एक पण फोडून देणार आपण.
हो, बदला आदला. हो.
बरोबर. मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत निखिल शेठ, निखिल पाटील यांच्या दावणीला. यांच्याकडे मित्रांनो बरेच जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. यांचा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो आणि यांचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात. तुम्ही यांचे बरेच शॉर्ट व्हिडिओ पाहिले असतील. व्यवहार चांगला आहे, बोलणं चांगलं चांगलं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी त्यांनी बरेच जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. यांच्याकडे माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या असतात. या ठिकाणी बघा, निखिल पाटील समोर उभे आहेत, व्यवहार चालू आहे, मागतात या ठिकाणी, पाहू शकता आपण.
तूच सांग दे, तूच सांग, तूच सांग दे, मी सांगते तुले. तूच सांग दे, इथला रुपयाना लिसू यांना वर काही चालतच नाही. चोपन्न साठ बोला, मजा नाही मग. नाही, चोपन्न साठ यार ना, मजा नाही त्याशी बोला मग.
पहा मित्रांनो, जोडी पण एक नंबर आहे. काय ऑफर आहे निखिल दादा यांच्यावाले?
यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे दादा.
सांगायला पंच्याहत्तर.
हो, दाताला करता ते दादा.
दाताला कसे रे? दाताला करत आहेत.
हो, ते साठ बासष्टला मागताय दादा.
कितीला मागणी केली शेतकऱ्याने? साठ बासष्टला.
हो, उभाट्याची गॅरंटी दादा.
काय गॅरंटी दोघांची? फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे.
हो, फुल गॅरंटी. हो, जत्र्याचे पहिले दादा ते आज दहा बैल दादा.
किती आणलेले आहेत आपण आज? दहा आणलेले आहेत.
हो, हा दोन दिले दादा.
काही झाले विक्री वगैरे? दोन दिले गेले.
हो, बरा आहे दादा बाजार.
कसा आहे बाजार? बाजार चांगला आहे आजचा. आपल्याकडे कोणकोणते जोडे उपलब्ध आहेत?
माळवी आहेत सर्व, माळवीच बैल आहेत.
सर्व माडवी आहेत आपल्याकडे.
हो हो, यात्रेची दादा.
यात्रेची खरेदी का? बरोबर. जोडी पण मस्त आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. हे गावरान आहेत. काय ऑफर यांची?
यांचे सांगायला पंचावन्न.
सांगायला पंचावन्न आणि द्यायला बावन्न पर्यंत, पन्नास पर्यंत होणार आहेत.
हो, बावन्नला देऊन देऊ, पन्नासला देऊन देऊ. हो, करता ते
दाताला हे दाताला हे करत आहेत. काय गॅरंटी दोघांची?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो हो, स्वतः मालक आहे हे दोन्ही.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. हे पण आपले ते. काय ऑफर यांची?
यांचे सांगायला पैसा तयार आहे दादा.
सांगायला पासष्ट आणि द्यायला
द्यायला देऊन देऊ पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत होतील. काही दाताला कसे ते?
दाताला करता ते दादा.
दाताला हे करतात आहेत.
हा, संपूर्ण कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी, स्वतः गॅरंटी.
काय गॅरंटी दोघांची? फुल गॅरंटी असणार आहेत. बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो, हा एक हा
हा एक सिंगल आहे का? आपल्याकडे बैल बदला व्यवहार बी होतो आणि जोडी पोडून मागितली ते पण होतो.
होतो, तरी पण देऊन देतो आपण.
आणि हा सिंगलची पस्तीस, द्यायला अठ्ठावीस.
याचे सांगायला पस्तीस आहे दादा. हो, अठ्ठावीसला देऊन
काही मागणी वगैरे कोणी नाही का?
नाही काय अजून मागितला नाही दादा त्यानं.
बरोबर. तर मित्रांनो चांगलं आहे, जोडी वगैरे मस्त आहे. इकडे पण एक जोड आहे.
चिखलोण
काय आहे जोडीचे?
यांचे सांगायला पन्नास आहे दादा.
पन्नास.
हो, चाळीसला देऊन देऊ दादा फक्त.
व्यवहारात बसल्यानंतर फक्त चाळीस हजार.
हो हो, ऑफर आहे आज.
एवढे स्वस्त मित्रांनो, फक्त चाळीस हजाराला प्रत्येक शेतकरीला पुरवडेल असे जोडे आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी, एकदम चाळीस हजाराला. दाताला आहे दोघी?
करदा ते दादा दोघे, संपूर्ण कामाची गॅरंटी.
दाताला एक अर्धा. काय गॅरंटी असणार दोघांची?
गॅरंटी राही दादा, फुल गॅरंटी, काही वांधा नाही.
फुल गॅरंटी एकदम, हो फुल गॅरंटी असणार मित्रांनो. प्रत्येक जोड्यांची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण स्वतः मालक असणार आहेत.
हा, बटाटी गॅरंटी.
बरोबर, फुल गॅरंटी.
बाई बाई छोडीचा पैसा जेवणा नाही तर जेवण नाही, कोणा झेपले बाणार नाही, कोणा आराम ना पैसा नाही दादा.
बरोबर आहे मित्रांनो, जोड्या पण चांगल्या आहेत. बरोबर आहे, खरी बात आहे मित्रांनो, जोड्यांची गॅरंटी संपूर्ण असतात.
हा, नाही तर मग व्यापार करू नाही कोणा काय कापाते.
बरोबर आहे, खरी बात आहे मित्रांनो.
मागिलो हजार रुपयाची मी कमी मागो नाही, मागिलो मग फसाडो नाही कोले.
बरोबर आहे, मागवणी खरी बात आहे. बरोबर, खरी बात आहे.
आणि नाही चालणार तर मग वापस बी लेना पडतं दादा, काय आपला काय करणार नाही राहत.
बरोबर आहे, खरी बात आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत.
हा ले बिका बाबू ले जाय, गॅरंटी बापू, तू बी खुश नाही बाई बी खुश.
जोडी पण मस्त आहे. हा <laughs>
हा, गाडा मागे बैल लेती लेतो. हा, गाडा बरी तू बाई बी म्हणी काय बैल आणा म्हण नवरानी.
हा,
हा, अशी म्हणी बाई. काय सांगा भाऊ, ऐंशी हजार रुपया.
क्या बात है.
देखना पड़ा जाओ सामने देखो.
मित्रांनो, जोडी पण मस्त आहे, पाहू शकता या ठिकाणी. बटाबा व्यापारी.
माल लो माल.
माल मिलता.
हा, एकादार रे पैसा, बाई बी खुश राहत.
बोलू का?
तर नाही हजार रुपया दादा.
पंचावन्न हजार रुपये दादा.
हा, मागा ना का नाही दादा?
या या पंचावन्न हजार बैल
नाही वा दादा, नाही ना दादा.
दादा आई यार
मग काय ले मग काय
हा,
इतना
ले या सत्तावन्न हजार बैल दे.
तुले काय ले नाही फायनल. नाही दादा, दोन कम नाही द्या भाऊ. अरे भाऊ,
येत नाही का तुमले बैल?
हा नाही दादा.
साठ हजार रुपया ना.
नेमकं बोल.
पैसा माल देणं पडत बरं ना, चटे चटे नको करू.
बोल. अरे फुकट ना पैसा नाही भाऊ, बाई बी
पैसा माल देणं पडत.
या एकसठ हजार बैल दिले तात्या.
खुश नाही दादा, नाही दादा, नाही वा.
अरे एक साठ ना पैसा ना आमने भेटे
सत्तर हजार ना फायनल लेना है का देना है? हा नाही, सत्तर हजार ना वही जल्दी जाय म्हणा, फुकट ना नाही भाऊ, माल दे किलो.
बासष्ट हजार ना दे रे.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवठ्याच्या किमतीमध्ये. एक नंबर माप आहे, मोठ्या मापाची
येणार येत ना.
बोलू जाऊ देणार भाऊ.
पस्तावशी बापू, पस्तावशी पस्तावशी. अरे शंभरच येतो, गाडी भाडं बी शू पैसा नाही तर गाडी भाडं बिल जायचो. हा बापा जीवर देतो सांगेले सत्तर हजार रुपये जाय नाही जाय.
नाही रे भो, किती मागितले तुम्ही?
बासष्ट.
मग काय नाही तुम्ही फायनल
सांगे ना सत्तर हजार रुपये बाबा, सत्तर हजार.
देणार बापू म्हणून ते हा लेच कितला नाही बोल.
हा हा
या त्रेसष्ट हजार बैल
नाही दादा, नाही वा,
आणि पासष्ट ना बैल दिलाय ना, दिलाय ना.
नाही वा दादा. हजार रुपये सोड तुझं भाडं जाय, हजार रुपये तुला खुश.
एकोणसत्तर ना दिवस का?
हा
एकोणसत्तर ना दिवस.
नाही हो.
जाय
काय चढावा याले.
इजर जी पस्तावशी बापू, पदाळान काम नाही आहे. लिजा ना दादा, लिजा. एक रुपये देऊ नको, आठ ना पैसा देतो.
आमले कुठे पैसा लागणार दाटे.
मोक्याचा लिजे ठेवा नाही तर ठेवा नाही.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो, मोठ्या मापाची.
राम राम जी.
साडेपाच साठ हजारला या ठिकाणी मागितली गेली आहे.
अरे या बैल ना पडू चक्र.
कुल्ला त्या भाऊ देख ना पट्टी कुल्ला तो.
हा, मी तेच सांग. हा ते लिजाय पण बैल.